नमस्कार, मी अण्णासो खोत, सिंजेंटा इंडिया लिमिटेड कंपनीचा प्रतिनिधी. आज बारामती एक्झिबिशनमध्ये आज ओली मिरची नवीनच वाण प्रसारित केलेलं एच पी दहा पंच्याऐंशी या प्रात्यक्षिक प्लॉटवर तुमचं सह स्वागत करतो.
हां. हां सर.
तर आज इथं पाहू शकताय की सिंजेंटाने नवीनच प्रसारित केलेलं एच पी एच दहा पंच्याऐंशी हे वाण आज इथं आपण पाहू शकता. तर ह्याचं वैशिष्ट्य आहे की फुटव्यांची संख्या भरपूर आहे, त्याचबरोबर फळांची आणि उत्पादन अधिक देण्याची क्षमता आहे.
हां सर.
ओलीसाठी आणि पिकवण्यासाठी दोन्हीसाठी चालणारं वाण आहे. तर ओलीचं उत्पादन बघितलं तर अठरा ते वीस मेट्रिक टन आहे मिरचीचं, आणि ओ सुक्या मिरचीचं जर उत्पादन बघितलं तर अडीच ते तीन मेट्रिक टनापर्यंत उत्पादन देऊ शकते. तर ह्याचं खास वैशिष्ट्य असं आहे की सध्या जे व्हायरस रोगाला टॉलरन्स खूप चांगला आहे. त्याचबरोबर ह्या मिरचीचे वजनसुद्धा चांगलं आहे. याची लांबी जर बघितली तर पंधरा सेंटीमीटरपर्यंत आणि याची जर घेर बघितला तर एक पॉईंट दोन एक पॉईंट दोन सेंटीमीटर.
ही दोन्ही पण होती का हो?
ड्युएल पर्पज आहे, पिकवायला, ओलीला ओलीला आणि पिकवायला दोन्हीला चालणारी व्हरायटी आहे. आणि मिरची लवचिक असल्यामुळं मार्केटला पाठवताना मोडत वगैरे नाही, लवचिक असल्यामुळं. आणि जे चकाकी चांगले आहे तर लवकर सुकत नाही ओली तोडल्यानंतर. तर चांगला बाजारभाव मिळवून देणारी व्हरायटी आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी ह्या व्हरायटीचा लाभ अवश्य.